नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर आता सकाळची सुरुवात झाली बघा, सव्वा सहा वाजलेले, म्हणजे मी उठलेली साडेपाचलाच, सगळं झालं आणि आता चहा ठेवायला आलेली मी इथे. मला मी गुळाचा चहा बनवला आहे. आणि त्यानंतर दीदीला आज काही डबा नव्हता, मग थोडंसं माझं आरामात चाललेलं. आरामात नाही, पा कामं भरपूर होती माझी, पण डबा नसल्यामुळे मी एक्स्ट्रा कामं करत बसली. तर बघा असा गुळाचा चहा वगैरे तुम्हाला दाखवते मी. रोज तुम्हाला पहिलं पण बोलले की मी रोज जरा वेगळं वेगळं घेते, कधी गुळाचा चहा कधी कॉफी. आणि ह्या बघा हा कप जो दिसतोय तुम्हाला, हा माझ्या मैत्रिणीने मला गिफ्ट केलेला माझ्या फोटोसहित आमच्या लग्नाच्या वाढदिवसाला. आहे बघा दोघांचा फोटो, आणि त्याच्यावरची थोडीशी पॉलिश गेली आहे आता. तर खूप छान आहे, मला आवडतो, मैत्रिणीची आठवण येते त्या निमित्ताने. <laughs> तर बघा गुळाचा चहा वगैरे घेते मी असं आता. चला आता मी चहा वगैरे घेते, या तुम्ही पण चहा घ्यायला. आज न चेहरा दाखवता सुरुवात केली. हे बघा, आणि आता त्यानंतर पाणी वगैरे भरते बघा, फिल्टरचं पाणी वगैरे भरते. हे कधी तुम्हाला मी सकाळी असं हे रुटीन दाखवत नाही. टाक्या वगैरे भरून घेतलेल्या, फिल्टर लावलं आणि मशीन लावून दिली एक्स्ट्रा कपड्यांची. जे ब्लँकेट वगैरे तुम्हाला बोलते ना मी, आता रोज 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 थोडे दोन दोन कपडे धुते. तर आता ही लावली मी पंचेचाळीस मिनिटावर लावलीत. आपली मोठी आठ किलोची मशीन आहे बघा एल जीची. आता लिक्विड वगैरे एरियलचं लिक्विड टाकते ते, आणि कम्फर्ट वगैरे, कपड्यांचा छान वास यावा म्हणून कम्फर्ट पण रोज डेली कपड्यांना टाकते. हे बघा हे फिल्टरचं मी असं पाईप वगैरे धुवून घेते, का असं उघडा असतोय ना म्हणून मी सगळं काही स्वच्छ करून घेते पहिलं. आणि मग माठ माठ मी असं दोन दिवसाला धुवून भरते संध्याकाळच्या वेळेला. सकाळी खूप गडबड असते, संध्याकाळच्या वेळेला माठ धुवून भरते दोन दिवसांनी. आणि हे सगळं मग आता बाहेर पाणी, झाडांना पाणी बघा तुळशी माताला पाणी घातले, झाडांना पाणी, हे सगळं रुटीन मी तुमच्याशी शेअर करत नाही म्हणून आज सगळं दाखवते. आणि हे बघा असं आपल्या इथं बाहेर एवढं छान वातावरण दिसतंय सकाळचं, एकदम भारी वाटतं. आता हे सकाळचे साडेसहा वाजलेले, किती छान वाटतंय बघा. आणि आपला हा मनी प्लांट बघा इतका छान आहे ना, सुंदर झाला असा, खूप वाढला आहे. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी. दीदीला ही मी ग्रीन टी दिलीत, तिला आज चहा कॉफी काही नको होतं, मग ग्रीन टी दिली दीदीला बनवून. डबा वगैरे पण नको होता ना काही, मग तिला अशी ही ग्रीन टी दिली. आणि डब्यात काय दिलं नुसते मग जरा लाडू, आपले मेथीचे लाडू आणि बटर चकली. बटर चकली आवडते दीदीला, हे असं दिलं आहे कारण तिला खूप लवकर जायचं होतं. नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर सकाळपासून मी तुम्हाला आत्ता भेटते. सकाळी आज न बोलताच व्हिडिओला सुरुवात केलेली आणि जे काय आहे छोटं मोठं रुटीन दाखवलं.
सकाळची खूप गडबड असते, मग इकडे तिकडे फक्त काय ह्या छोट्या छोट्या क्लिप तुम्हाला दाखवल्या की किती गडबड असते. पाण्याचा टायमिंग असतो, तिथे जायचं टायमिंग असतो. आज दिदीला डबा नाही बनवून दिला आहेत, दिदीला फक्त लाडू आणि चकली दिलीत. ती बटर चकली आवडते तिला, ती दिली. त्यांना ऑफिसमध्ये काहीतरी आहे आज हे जेवण वगैरे, तर डबा काही तिथे नेला नाही आज. आणि आता आठ वाजलेत बघा, बरोबर आता आठ वाजलेत. आता माझी झाली बाकीच्या एक्स्ट्रा कामांना सुरुवात. आता काय काय होतं पुढचं रुटीन तुमच्या शेअर करते. तर हे बघा, ही क्लिनिंग अशी जी चालू होती. रात्री आम्ही पावणे एकपर्यंत दोघांनी झाडझटक सगळी करून घेतलेली, पण स्टाईल वगैरे भिंती काही पुसल्या नाही आम्ही. आणि हे राहिलेले थोडेसे, मग आता हे अंथरूण वगैरे मी आतमध्ये ठेवून देते. बघा इथे खालच्या कपाटामध्ये आपल्याला अंथरूण वगैरे ठेवायला जागा आहे, हे सगळं असं ठेवून देते इथे मी. आणि उशांचे कवर वगैरे सगळं काढलेत मी धुवायला. आणि हे बघा, हे जे काय होतं ते बेडशीट वगैरे क्लीन करून म्हणजे चांगलं झाडून झटकून घेतलं व्यवस्थित. ब रात्रीच बदललं, पण आता थोडंसं जरा पडलेलं काय त्याच्यावरही झटकून वगैरे जे काय होते छोटं मोठं वरती पसारा तो सगळं आतमध्ये घातला. आणि हे राहिलेलं वरती काच वगैरे रात्रीने साफ करायची राहिलेली माझी ही एकच आहे तेवढी टी व्हीच्या. हे तुम्हाला मी यशचा फोटो दाखवते. यशनी बाईक घेतली, आमचा फॅमिलीचा फोटो होता तो दाखवते. तर हे थोडंसं रात्री राहिलेलं. आणि हे बटर त्याने मला आणलं आहे, कशाचं बटर आहे बोलला, शेंगदाण्याचं कुठलं बटर आणलं ते मला ला खायला लावतो, पण मी काही खात नाही, ते इथंच ठेवले, ते तुम्हाला दाखवत होते. हे बघा, हे सगळं मी असं एक कपडा हा रोजच मारते, पण हे सगळं मी घेत नाही, फट एकदम फटाफट फटाफट आवरून घेते आणि तुम्हाला फक्त जेवण वगैरे दाखवत असते मी. पण आज म्हटले थोडंसं तुम्हाला मी माझं पण रुटीन दाखवा की सकाळची अशी गडबड असते माझी. साहेब गेल्यानंतरही सगळे कामं करते, पण आज मी साहेब जाण्याच्या अगोदरच करून घेतलेली. रोज एक कपडा मारला ना तर पटकन स्वच्छ होतं, कारण इथं देवपूजा नव्हती तर खूप गोंधळ झालेला. आणि हे याच्या रूममध्ये जे कपाट होतं ना ते इकडे आणलं आहे, थोडंसं यात देवाचं साहित्य ठेवायला. आणि सगळं मग झाडून वगैरे काढलेलं, फारसं काढलं नव्हतं अजून. आता इकडे आले मी यशच्या रूममध्ये. यशच्या रूममध्ये पण सगळे झाडझटक करून घेतली. परवाच तुम्हाला बोलेल बेडशीट काढले, टाकले नव्हते, सगळं आवरून घेतलं. यशने बघा हा फोटो बनवून घेतलेला छोट्या जण त्याचा, पण इथे काच फुटली. आता साहेबांकडे देते आणि ही काच बदलून आणायला सांगते. बघा त्याचा बड्डे होता त्यावेळेला यशने काढलेला, बघ कसा भारी दिसतोय. हे बदलून आणायला लावते त्यांना. इकडे पण सगळं बेडशीट वगैरे टाकून घेतलं. रात्री झाडझटक दोन्ही रूमची करून घेतली होती, फक्त पुसायचं बाकी काय ठेवले तर समोर काम चालू आहे, धूळ खूप येते आतमध्ये इकडे. तर साहेब बोले पुसायचं वगैरे राहू दे, फक्त आपण जाळे वगैरे काढून घेऊया सगळं. आणि हे कपाट बघा, आता तुम्हाला दाखवलं ना मी परवाच काय काय होतं, रात्री थोडंफार भरलं. आणि आता पोरांना सांगितलं तुमचं तुमचं कपाट बघा तुम्ही, आता आम्ही काय सारखं सारखं साफसफाईला येणार नाही इकडे. काचेवर थोडंसं धूळ पडलेली ते पण स्वच्छ करून घेतली.
हे बघा, चक्की मी काल चालू केली आणि चण्याची डाळ मी यात दळली बघा. हे बघा, चण्याचं पीठ वगैरे एकदम चांगलं येतं, पण आज मी ना जरा चपात्यांचं पण दळून बघणार आहे. एक नंबरची चाळण लावून चण्याचं पीठ दळून घेतलं मी. याला असा डब्बा असतोय, हे बघा, खाली असं हे असतंय पूर्ण डब्याला पॅकिंग. त्याने पीठ वगैरे अजिबात इकडे तिकडे होत नाही, जरा पण पीठ सांडत नाही, कुठंच काय होत नाही. चण्याचं पीठ वगैरे सगळं चांगलं येतं, पण फक्त गव्हाचं ना असं वातड चपाती होती रबरासारखी. पण मी आज पुन्हा दुसरी चाळण, कारण वरच्या ताईंकडे आहे, त्या बोलल्या मी जी चाळण वापरते वापरून बघा आणि जमलं तुम्हाला तर मग वापरा म्हणे. तर त्यांची चाळण आणून मी आज थोडीशी गहू दळून बघणार आहे आणि चपात्या करून बघेल कशा येते, मग त्या सांगेल मी तुम्हाला. इकडे याच्या रूममध्ये पण सगळं करून घेतलं हे साफसफाई. मग कसं ताई आल्यानंतर झाडू वगैरे मारतात, मग फरशी पुसायला घेतात, पण आता ताई एक वाजता यायला लागल्यात. मग सगळं एकदा काढून घेतलं, सगळं स्वच्छ करून घेतलं, डस्टबिन वगैरे बाहेर ठेवून. मग ते माझे माझे जे काम आहे सकाळचे एकदा काढून हे सगळं पारस वगैरे क्लीन करून घेते. आणि मग ते आले की बघतात त्या काय आहे नाही ते. त्यांचे काही दोन कामं, एकदा झाडू मारायचा, फरशी पुसायची. हे बघा असं मी आणि सगळं असं क्लीन केलं आहेत बघा. इथे साहेबांचं मोबाईल, घड्याळ, हा मनी प्लांट इथं ठेवला आहे. आता याला जरा थोडं वेगळं वळण देणार आहेत. हे बघा याचा रूम असा करून ठेवला आहे सगळं. <laughs> छान वाटतंय असं एकदम स्वच्छ केलं ना, चांगलं वाटतं, बरं वाटतं असं मोकळं मोकळं घर आणि एकदम स्वच्छ. ताई ना नऊ वाजले, नऊला पाच मिनिट बाकी आहेत आता बघा. आता हे दिसतंय क्लिनिंग दोन पाच मिनिटाची, एक तास पूर्ण गेला एवढं सगळं करायला मला एक तास पूर्ण गेला. आठ वाजता सुरुवात केली ती, एक तास लागला सगळं करायला. आता दम लागलाय, <laughs> पुन्हा बोलायला ताई ना दम लागलाय. तर अजून आता सकाळची एक मशीन करून घेतली, ते कपडे सुकायला घालायचे आणि दुसरी मशीनचे काढून ठेवले, एक गोदडी एक ब्लँकेट छोटं राहिलेलं आणि उशांचे कवर काढले ते. आता तेवढे एक मशीन लावायची आणि नॉर्मल कपडेत एक मशीन होऊन जाते. आपले आठ किलोची मशीन आहे तर भरपूर कपडे बसतात. तर आता ते करते. साहेबांची आंघोळ वगैरे झाली, आता त्यांना नाश्ता देते पहिला. हे सगळे कामं मी साहेब गेल्यावर करते दरवेळेला रोज, पण आज जरा म्हटले थोडंसं आवरून घ्या. तिथे डबा नव्हता डबा नव्हता म्हणून आता हे करून घेतलं आणि नंतर जेवणाला लागणार. आणि आज सोमवारी आज बाजारात पण जायचं आहे, तर बघू आता काय काय शेअर करणं होतं तुमच्याशी. चला आता पहिल्यांदा नाश्ता देते. हे बघा, हे असं बाहेरून मी असं पाईप लावून घेतलेलं आहे साहेबांनी, आपल्या गॅलरीच्या बाहेर पाईप लावलेला आहे बघा असा. आणि तिथे मला कपडे टाकलं, जे जड अंथरूण वगैरे असतात ना, असं खाली मी गॅलरीमध्ये उतरते आणि असे कपडे खाली टाकायला मला अशी भरपूर सोय करून ठेवलेली आहे त्यांनी. का तर कपडेच खूप असतात आपले, रोजच्या दोन दोन मशीन होतात, तर एवढे कुठं मी ॲडजस्ट करणार.
आणि बघा इकडनं बेडरूमच्या विंडोतून तुम्हाला मी बाहेरचा व्ह्यू दाखवते. कपडे वगैरे टाकून झाले. आता कांद्याची पात निवडायची होती, म्हणजे भाजी बनवायची कांद्याची पात. ते काय रेसिपी खूप वेळा दाखवली. साहेबांनी पहिलं मला मोसंबी ज्यूस आणून दिला. आपले तर खालीच जवळच हॉटेल आहे. बोलले तर आज उपवास आहे, सकाळपासून काम चाललंय, तर ज्यूस आणून दिलाय. आता ज्यूस घेते आणि भाजी निवडते. तर आता आलेत किचनमध्ये. किचनमध्ये बाकीचं आता फक्त आज फक्त भाजी चपाती, दुसरं काही नाही, भाजी चपातीच करायची आणि मला साबुदाणा बनवायचा आहे. पण त्या अगोदर बघा ही भांडी मी रात्रीची ठेवलेली. आज खूप उशीर झाले रात्री आम्हाला झोपायला एक वाजलेला. भांडे ठेवले, आता ते भांडे लावायचे आणि काही डबे वगैरे ताईंना काढून ठेवले इकडे. हे डबे ताईंना ठेवले, हे जाळीभर भांडे मी घासून ठेवले सकाळी पाण्यामध्येच. आणि आता इकडे आलेत बघा, हे धने भाजून ठेवले, याची पावडर करायची आहे. कांदा पात कापून ठेवली, याची भाजी बनवते. किचन बाकी सगळं क्लीन करून ठेवलं आहे. आता ही भांडी लावून देते ताईंना जाळी रिकामी करून. तर चला आता करायला घेते. हे बघा इथे कुकर लावते मी, डाळ भात लावते आणि कांद्याची पात बनवायची होती म्हणून डाळ भात गरजेचं आहे. तर आता इथं मी कांदा, कच्चा कांदा आणि टमाटा असा डाळीमध्ये शिजायला घातला आहे आणि थोडंसं तेल. कांदा टमाटा त्यात घातला ना तर खूप चांगली चव येते डाळीला, म्हणजे मी नेहमीच घालते बघा तुरीच्या डाळीमध्ये. आणि वरतून लावलं आहे आता इथे भात. तर भातामध्ये आता थोडंसं मीठ घातलं आहे. नेहमी तुम्हाला असं बोलून बोलून दाखवते, आज असंच म्हटले थोडासा वेगळा प्रयत्न करावा जर आपण जमतंय की नाही बघू दे. असं भातावरती झाकण ठेवलं आहे आणि कुकर लावून दिला. छोटाच काढला होता अगोदर, पण म्हटले दोन्ही होणार नाही, त्यात एकच डबा बसतोय. तर ताईंनो मी बऱ्यापैकी तिकडे कामं आवरून बसले, राहिले अजून थोडेफार. पण तुम्हाला एक महत्त्वाचं मला सांगायचं होतं. मला मी त्याची शुगरच्या माझ्या गोळ्या वगैरे दाखवल्या, मला खूप कमेंट आलेल्या ताईंच्या. तर ताईंना मला ह्या गोळ्या कोणी घेऊ शकतं, काही प्रॉब्लेम नाही आहे, आयुर्वेदिक आहे. हे बघा, हे नाव तुम्हाला दिसत असेल, कारलं, जांभळाच्या बिया वगैरे मला हे डॉक्टरनी दिलेले आहेत. तुम्ही पण तुमच्या डॉक्टरांना विचारू शकता. मी अजून ॲलोपॅथिकचे औषधं मी चालू केले, मी आयुर्वेदिक हे औषधं चालू आहे माझे. आणि हे पनीर फूल, पनीर फूलच्या मी सकाळी पनीर फूल भिजून घेते, म्हणजे रात्री भिजत टाकते, सकाळी चुरगळून गाळून ते पाणी पिते. आणि त्याच्या गोळ्या पण आहेत या. ज्यावेळेस हे सगळं जास्त चालू केलं ना मला, आणि हे लिक्विड पण आहे बघा, हे मी होमिओपॅथीचे घेते, होमिओपॅथीचे हे मी लिक्विड घेते, हे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घेते मी सगळं हे. तर तुम्हाला ज्यांना घ्यायचे असेल त्यांनी ना डॉक्टरांना विचारा पहिलं, म्हणजे कुठली काही रिस्क नको ताई, शुगरचे प्रॉब्लेम म्हणजे जरा थोडं रिस्की असतं आपल्यासाठी. तर मी हे सगळं डॉक्टरच्या सल्ल्याने घेते, मी माझ्या मनाने नाही घेते. तुम्ही डॉक्टरांना विचारा. पण मी आपले म्हणतात ना इंग्लिश औषधं मी घेत नाही म्हणून मी हे सगळं घेते. जर ज्या ताईंना शुगरचे औषधं चालू असेल तर त्यांनी पहिलं विचारा, होमिओपॅथी आयुर्वेदिक वगैरे घ्यायचे का. ॲलोपॅथिकचे मी कुठलेच अजून औषधं घेतलेले नाही. पण मध्येच माझी दोनशे सत्तर शुगर झालेली, त्यावेळेस मला हे सगळं जास्त चालू केलं. नाहीतर पहिले माझे हे नॉर्मलीच जे लिक्विड होते ना तेच चालू होते, दोन्ही दोन बॉटल ह्या ह्या चालू होत्या. आणि नंतर मग मी पनीर फूल, पनीर फूलच्या गोळी, जेव्हा पनीर फूल घेत नाही एका दिवशी विसरते ना भिजत टाकायला, त्या दिवशी मी सकाळी दोन गोळ्या घेते. आणि ज्या दिवशी भिजत टाकलेलं असतं मी सकाळी नाश्त्यानंतर एकच गोळी घेते पनीर फूलची. आणि हे जांभळाच्या बिया असतात, जांभळाची पावडरच्या बिया असतात, म्हणजे बिया बियाचे त्या दोन, सकाळी दोन आणि रात्री दोन जेवल्यानंतर. आणि हे औषधं जे आहे हे जेवणाच्या अगोदर तासभर अगोदर, दुपारी जेवणाच्या अगोदर एक तासभर आणि रात्री जेवणाच्या अगोदर तासभर, दोन्ही पण दोन्ही पण आपले दहा दहा थेंब घ्यायचे ते. आणि पनीर फुलची गोळी सकाळी एकदाच घेते मी. तर यासाठीच मी <laughs> थांबलेली की तुम्हाला सांगावं म्हणून. हे कसं हे आता मी काल परवा पण आणि खूप ताईंनी मला विचारलेले, तर मनापासून सॉरी ताईंनो, मला अजिबात रिप्लाय द्यायला होत नाही हल्ली, पण जेवढे राहिले तेवढे सगळे देणार मी, क्षमा असावी. तुम्हाला बोलले ना घरात एवढी आवरावरी चालू होती, ते कपाटाचा गोंधळ, ते कचरा, ते घाण एवढे होते सगळं, ते आवरावरीमध्ये माझा खूप वेळ गेलाय. ठीक आहे, असू दे. आता सकाळपासूनच एक एक झाला, तर यानंतर जे काय होणार याचा दुसरा पार्ट मी तुम्हाला देणार आहे. आतापर्यंत एवढं, कारण भरपूर मोठा व्हिडिओ ना, मग खूप काटछाट करावं लागते भरपूर. ही औषधं तुम्हाला दाखवणं गरजेचं होतं मला, ठीक आहे. तर ही औषधं तुम्ही डॉक्टरांना दाखवा, विचारा. आणि ज्या कोण कोणीही घ्या ज्यांनी ॲलोपॅथिक औषधं चालू केलेली नाही, जे इंग्लिश औषध म्हणतो आपण डॉक्टरांचे, ते चालू केले नाही त्यांनी घेऊ शकता. आणि मी पथ्य खूप पाळते ताईनो. मेथी भिजत टाकते रोजची, रोज मेथीची पावडर, मेथी एकदम गोड कमी, एकदम म्हणजे एकदम मी फक्त नावालाच थोडंसं गोड घेते. तर सगळं पथ्य पाळा ज्यांना कोणा असेल. आणि पनीर फूल तर तुम्ही ना ज्यांनी औषध चालू घेते ते पण घेऊ शकतात, कारण हे काही त्यांनी काही प्रॉब्लेम, आयुर्वेदिक आहे, त्यांनी काहीच प्रॉब्लेम नाही आहे, तर घेऊ शकतात. तर चला ताईंनो, आता या व्हिडिओचा मी इथेच एंड करते आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि आता याचा दुसरा पार्ट मी करणार आहे, कारण मला बाजारात वगैरे जायचं आहे, अजून काय काय बनवायचं राहिलं आहे, याचा दुसरा पार्ट येईल तुम्हाला, तो नक्की बघा. आणि मला सांगा माझं रुटीन मी थोडंफार तुमच्या शेअर करण्याचा प्रयत्न केला आहे. गडबड होती ताईनो, रुटीन दाखवायला ना गडबड होती, कॅमेरा इकड तिकडं तिकड तिकडं करावं लागतोय, खूप गोंधळ होतोय. आणि आज काय कुर्ती वगैरे घातली असं आपलं गाऊनवर आले, कुर्ती घालून जाणार आहे खाली बाजारात. चला आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मग सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.